नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे RAJUMARADE VLOG या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की आमचे 2-3 दिवस झाले विचार करत होतो की कुठं तर बाहेर फिरायला जावं जावं जावं, तर काही कळे ना कुठं जावं. तर मग अशी चर्चा झाली आमची. तर व्हानाजी आणि संदीप म्हणे चला आपल्या गावाशेजारचं खिरेश्वर गावापासलं जे नागेश्वर मंदिर आहे तिथं फिरायला जाऊया, त्याला भेट देऊया. तर मग काय, मग चला म्हटलं जाऊया. मग झालो तयार आम्ही. मग आता काय गाडी कोणची घ्यावा, गाडी कोणची घ्यावा, तर मग <clears throat> आपलं आता तर संदीपची गाडी सोडून दुसरी कोण आपल्याला गाडी देणार आहे. आता तसं संदीपला म्हटलो, संदीप काढ बा गाडी. तसा संदीप साधा भोळा माणूस, त्याला कोणीही म्हटलं की काढली गाडी लगेच. संदीप इकडं जायचे, संदीपना काढली गाडी, संदीप तिकडं जायचे, संदीपना काढली गाडी. आता आम्ही मित्र म्हटल्यावर संदीप गाडी काढणार नाही म्हटल्यावर काय, संदीप अगोदरच रेडी. मग काय मित्रांनो, बसलो तिघेही गाडीवर निघालो. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे वातावरण कसं थंडगार दिसतंय बघा. आणि जे पाठीमागं आहे ते पिंपळगाव जोगा धरण. मग काय आता गाव आमचं पिंपळगाव जोगाच्या धरणाच्या वरतीच. आणि मग नंतर आले दिलीप सरांची गाडी. मग व्हानाजी उंडे बसला त्या गाडीत, जे पुढं जी गाडी चालली त्यामध्ये बसला. आता व्हानाजी मोठा ड्रायव्हर, तो मुंबईला असतो गाडी चालवायला. मग काय तो हवेत. मग आता म्हटलं संदीपला म्हटलं चला आपण दोघंच बसू आता. आता व्हानाजी काय आयुषपैकीमध्ये गाडीमध्ये चालला आहे, इको गाडी, दिलीप सरांची इको गाडी. मग अशा तऱ्हेनं आम्ही मित्रांनो नागेश्वर मंदिराकडे निघालो. नागेश्वर मंदिर आपलं जवळपास आपल्या कोलेवाडीपासून 2-2.5-3 किलोमीटर अंतरावर. मग काय मित्रांनो, मस्तपैकी टू व्हीलरचा आनंद घेत आम्ही पण निघालो. आता व्हानाजी बसला आयुषपैकी त्या गाडीमध्ये. मग आता काय, चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हा आहे आपला परिसर, पिंपळगाव जोगा धरणाचा परिसर, कोल्हेवाडी, खिरेश्वर, वाघेच्यावाडी. आणि बघा मित्रांनो, ढग कसे आलेले आहेत. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. आता काय होईल, जर आला तर आमच्या 100% आंघोळ्या. <clears throat> बघा आता व्हानाजी उंडे मोठा चालक आहे. असा मस्तपैकी हिरवागार नजारा दिसतोय मित्रांनो. आणि पुढं जे घरं दिसतात ती घरं आहेत आपला प्रमोद मराडे, जो की कोलेवाडीमधला एक नामांकित आचारी. कुठं पण कार्यक्रम असू द्या, मोठमोठ्या ऑर्डर तो घेतो जेवणाच्या. तर जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर खाली इथं स्क्रीनवर नंबर देतो, त्याच्याशी कॉन्टॅक्ट साधा. तर मित्रांनो आता समोरचा आपला येईल डाका, जो आमच्या गावाच्या तिथला घाट म्हणून ओळखला जातो. आणि तर मित्रांनो एकदा काय झालं की माझ्या मित्रासोबत आम्ही सायकलीवरती, म्हणजे शाळेत असताना, पुढे तुम्हाला आश्रमशाळा लागेल, शाळेत असताना असं झालं की मित्र म्हणे सायकल होती एका दुसऱ्या मित्राची, तर ती सायकल घेऊन आम्ही वरनं खाली येत होतो, पूर्ण धस आहे मित्रांनो. आणि तो मित्र म्हणे की माझ्या हातातली सायकल आहे काय मग, आणि वरून असा सनाट आलो आणि ब्रेकच लागेल नाही, आणि ह्या कॉर्नरवरती असा जाम पडलो. म्हणजे शाळेत असताना एक दहावी नववी दहावीच्या वेळेस. आणि हा येतो घाट आमचा, ज्याला आपण डाक्याचा धस म्हणतो, डाका म्हणतो. पुढे एक छोटे खिंड लागेल, ही कोल्हेवाडे आणि खिरेश्वरच्या मधली खिंड आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही बघा मस्तपैकी टू व्हीलरचा आनंद घेतो. ही बघा ही खिंड, आता हे पलीकडे लागेल खिरेश्वर गाव, नागेश्वरवाडी. आणि बघा मग हां, ही ती आपली आश्रमशाळा, इथं आमचं शिक्षण झालं आहे. आम्ही सर्व या आश्रमशाळेतच शिकलेलो आहे. त्याचा काय पूर्ण असा व्हिडिओ आला नाही. बघा मित्रांनो, हा आहे खिरेश्वरचा परिसर. म्हशी कशा चारायला सोडलेल्या आहेत, धरण वगैरे, टू व्हीलरचा आनंद, अतिशय मस्त असं वातावरण आहे मित्रांनो. आणि आपल्याला वाटतं शहरात जावं, शहरात काही नाही मित्रांनो. गावाकडचं जीवन अतिशय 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 चांगलं आहे. शुद्ध हवा, मोकळी हवा, शुद्ध वातावरण. ही नागेश्वरवाडी, हे जे आपल्याला गाव लागले हे नागेश्वरवाडी, जसं स्वर्गात आल्यासारखं फिलिंग येतं मित्रांनो या ठिकाणी. आता आम्ही याच ठिकाणी राहणारे असल्यामुळं थोडं एवढं काही वाटत नाही, पण जे बाहेरनं लोकं येतात त्यांना मित्रांनो स्वर्गात आल्यासारखं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर. आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक शनिवार रविवार असेल तर मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी भेट देतात. इथे हरिश्चंद्रगड आहे, ट्रेकिंगसाठी हरिश्चंद्रगड, आडराई ट्रेक आहे, काळ वॉटरफॉल, माळशेज घाट यासारखे पर्यटन स्थळ असल्यामुळं मोठ्या प्रमाणात पर्यटक असतात. तुम्हाला दाखवतो की किती गर्दी आहे या ठिकाणी. भरपूर अशा गाड्या तुम्हाला ते पुढे दिसतील. हे बघा पूर्ण रांग लागलेली. आता हे काय आमच्या गावातले भेटले, प्रेम जया अशा प्रकारे. आणि भात लागवडीचा सीझन असल्यामुळं <clears throat> थोडं लोकांची कामं पण चालेत. हे बघा पलीकडे जे वावर वगैरे दिसत, हे भाताचं रोप आहे मित्रांनो. हे बघा आमचे निरोळीचा डोंगर, सह्याद्रीच्या कुशीत असं वसलेले हे खिरेश्वर गाव. हा जो पुढचा दिसतोय हा हरिश्चंद्रगड आहे, ज्याचा अर्धा भाग जो धुक्यानं झाकून गेलेला आहे. धुक्याचं प्रमाण एवढं असतंय, आज थोडं पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं थोडं धुकं कमी आहे, पण काय सांगता येत नाही, इथं वातावरण कधी पण चेंज होऊ शकतं. हे आपलं खिरेश्वर गाव, छोटंसं गाव. या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच म्हणजे मोठमोठ्या पिक्चरच्या, बॉलिवूडच्या असतील, मराठी पिक्चरच्या शूटिंग वगैरे या ठिकाणी झालेल्या आहेत. तर मित्रांनो हे पाहू शकता आपण, आज रविवार असल्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी. हे बघा भरपूर अशा गाड्या या ठिकाणी लागल्या.
आणि हे लोक भरपूर असे लांब लांब येतात, आंध्र प्रदेश, हैदराबाद, दुसऱ्या वेगवेगळ्या राज्यातनं लोक या ठिकाणी भेट देत असतात. कारण बऱ्यापैकी इथला जो काळू वॉटरफॉल आहे हा अतिशय फेमस वॉटरफॉल आहे. मग सह्याद्रीच्या कुशीत वसलेला काळू नदीवरती, काळू नदी ही हरिश्चंद्रगडावरती उगम पाहून खाली कोकणामध्ये जाते आणि या नदीवरती हा असा काळू वॉटरफॉल अतिशय असा सुंदर असा धबधबा आहे. चार टप्प्यांमध्ये तुम्ही जर खाल साईडनं बघितलं, माळशेज घाट उतरून सावर्णी गावातून थितबी गावातून पुढे आल्यानंतर एक अतिशय असा सुंदर त्याचा नजारा दिसतो. तर मित्रांनो, तो एक चार टप्प्यांमध्ये पडणारा धबधबा आहे. एकूण चार टप्पे त्याचे. अतिशय अतिशय सुंदर असा धबधबा आहे. तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर तुम्ही अवश्य येऊ शकता. आणि त्याचा जर आनंद घ्यायचा तर त्याचा मेन कालावधी आहे मित्रांनो, एक पावसाळ्यात तुम्ही जर आले तर तुम्हाला इथलं वातावरण अतिशय चांगलं आहे. आत्ताचं जे वातावरण आहे, आता पावसाळा असल्यामुळं अतिशय सुंदर असं वातावरण असतं या ठिकाणी. चला तर मित्रांनो, आता थोड्याच अंतरावर आपलं नागेश्वर मंदिर राहिलेलं आहे. एक 5च मिनिटात आपण त्या मंदिरापाशी येऊ. हे आहे आपलं पिंपळगाव जोगा धरण. मस्तपैकी कसे लोक एवढे फिरायला येतात या ठिकाणी. चला तुम्हाला जे पार्किंग आहे ते समोर आपल्याला गाड्या दिसतात बघा, भरपूर अशा गाड्या लागलेल्या आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, समोर जे हे माळरान दिसतंय याच्यावरती एक 2012-13च्या आसपास एक हिंदुस्थान योद्धा म्हणून साऊथची एक फिल्म होती, त्याची शूटिंग या ठिकाणी झाली आहे. आणि मित्रांनो, आणि हे बघा लोकल गाईड पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे इथले जे गावातले जे पोरं वगैरे आहेत यांना त्याच्यामार्फत थोडाफार रोजगार वगैरे भेटतो. त्यामुळे अतिशय सुंदर असं बघा, आता पाहू शकता आपण असं सुंदर असा नजारा आहे. हे बघा पार्किंग, आणि जे समोर ते शेड वगैरे दिसतंय ते त्याच्या तिकडे एक आपलं नागेश्वर मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तुम्हाला अशी व्यवस्थित अशी थोड्याफार प्रमाणात थोडक्यात आपण त्या मंदिराची माहिती घेऊया. <clears throat> त्याचा इतिहास वगैरे, कधी कधी अजून कोणकोणते पर्यटन स्थळ आहेत आणि त्याचं महत्त्व काय बुवा, याची आपण माहिती घेऊया. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पलीकडे जे दिसतंय हे बघा, हे लोक बऱ्यापैकी पर्यटक या ठिकाणी आले आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण थेट मंदिरात जाऊया. चला तर व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. हे बघा पर्यटक. आणि इथं आल्यानंतर आमचा मित्र भेटला गजू दादा, तो पण एक लोकल गाईडचं काम करतो. सकाळीच त्याने एक सकाळीच तो लोकांना घेऊन आलेला आहे. <clears throat> आडराई ट्रेक फिरवण्यासाठी गेला होता. हे बघा मित्रांनो, एवढ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी भेट देतात. भरपूर असे लोक आहेत, काही ट्रेकिंगसाठी अजून म्हणजे सकाळीच पुढे गेलेले आहेत. कारण इथलं वातावरण म्हणजे इथलं स्वर्ग आहे.
महाबळेश्वर मला भेटली नाही मग.
गजूदादाकडून आपण थोडी माहिती घेऊ, कारण त्याला तो इथला खिरेश्वरमधला प्रॉपर असल्यामुळे त्याला बऱ्यापैकी इथली माहिती आहे. तो लोकल गाईड म्हणजे गाईडचंच काम करतो. तर आपण त्याचे मनोगत जाणून घेऊया. तर चला मित्रांनो.
नमस्कार,
नाव काय आपलं?
गजानन मेहमान.
आपण काय काम करता इथं?
आम्ही इथे गाईडचं काम करतोय.
तर या परिसरात जवळपास किती पर्यटन स्थळ आहेत?
या परिसरामध्ये इथे आदरा जंगल ट्रेक आहे आणि त्याच्यानंतर आपण आदरा जंगल ट्रेक रिटर्न केल्यानंतर व्ह्यू पॉईंट भेटतो. आणि इकडनं आपण जर गेलो तर रिव्हर्स वॉटरफॉल आहे, ह्यो रावण पॉईंट आहे आणि इकडे पुढे हरिश्चंद्रगड आहे.
हां, ओके. आणि
आणि साधारण इथून आपण ज्यावेळेस ट्रेक चालू करतो तर आपल्याला 2 तास जावं लागतं चालण्याची. तिथे आपण पूर्ण मजा वगैरे एन्जॉय करणं आणि पूर्ण 1 तासाचा जंगल ट्रेक आहे. त्याच्यानंतर वॉटरफॉल चालू होतात आणि आपण जेणेकरून तिथे पूर्ण असं आंघोळ करू शकतो, एन्जॉय करू शकतो. आणि तिथे खाण्याचे पण स्टॉल वगैरे आहे मुलांचे असं. आणि <clears throat> रिटर्नला 1 तास, म्हणजे असं जाऊन येऊन 4 तासाचा ट्रेक आहे पूर्ण हा.
तर या ठिकाणी जर यायचं असेल मुंबई पुण्यावरनं तर साधारणतः अंतर वगैरे किती वेळ लागतो?
खिरेश्वर ते पुणे हे 100 किलोमीटरचं अंतर आहे. जर आपण सकाळी 6ला निघाला, 2.5-3 तासामध्ये आपण इथे ट्रॅव्हलिंग करू शकतो इथपर्यंत.
तर मित्रांनो, गजूदादाने आपल्याला मंदिराविषयी असेल, इथल्या पर्यटन स्थळाविषयी आपल्याला थोडक्यात माहिती सांगितली आहे. तरी आपण अजून मंदिराची थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर चला मित्रांनो, आता मंदिरात जाऊया. हे पहा, या ठिकाणी हे मंदिर आहे. हे जे शेड आहे हे आता गावकीने हे शेड बांधलेलं आहे. हा बघा नजारा, असा कसा आहे नजारा, मस्त असे टाक्याचे पाणी, सगळं पाण्याची व्यवस्था. ही आहे आपली काळू नदी. या नदीवरती तर मित्रांनो, आमच्या पाठीमागे जे मंदिर आहे हे आहे नागेश्वर मंदिर. चला तुम्हाला आतला नजारा दाखवतो. तो मंदिर, हे मंदिर आहे, हे 10व्या शतकातील राजा झांज याने गोदावरी आणि भीमा नद्यांचे जे प्रमुख उपनद्या होत्या त्या नद्यांच्या तीरावरती 12 शिवमंदिरे बांधली होती. त्याच्यातलंच एक हे मंदिर गणलं जातं. याची जी याचे जे बांधकाम आहे यादवकालीन जे हेमाडपंथी शैली होती त्या शैलीमध्ये याचे बांधकाम केले आहे. म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने सिमेंट आणि चुन्याचा कुठल्याच प्रकारे वापर केला नाही, फक्त या दगडांमध्ये दगड एकमेकांमध्ये दगडांची एकमेकात जोडणी करून म्हणजे इंटरलॉकिंग सिस्टीमने याची इंटरलॉकिंग पद्धतीमध्ये याची जोडणी करून या मंदिराचं बांधकाम केलं आहे. या ठिकाणी शिलालेख दिसतोय, परंतु व्यवस्थित वाचता येत नाही मित्रांनो. चला तुम्हाला आतला नजारा दाखवतो. आतमध्ये मुख्य गाभारा आहे. तर मित्रांनो तुम्ही हे वरती पाहू शकता. आता या ठिकाणी शेषशाही विष्णूची एक 5 फुटाची याची जी लेंथ आहे 5 फूट आहे. तर यामध्ये शेष नागावरती आपला विष्णू भगवान आराम करतात आणि लक्ष्मी देवी त्यांचे पाय चेपताना त्या सेवा करताना दिसते. आणि हा जो आपण बघतोय मित्रांनो हा मुख्य गाभारा आहे. यामध्ये मेन जी पिंड आहे म्हणजे जे शिवाचं लिंग आहे हे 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 मेन लिंग. आणि मित्रांनो मंदिराच्या बाहेर पण एकूण 5 शिवलिंग आहेत. त्याच्यातले हे 3 शिवलिंग मोठे, एक छोटं, आणि जे पलीकडे एक तुम्हाला 2 मिनटं दाखवतो, हे जे 3 शिवलिंग आहेत आणि याच्यातलं एक छोटं आहे. आणि हे पलीकडं आता आपण पाहतोय हे जे शिवलिंग आहे हे पूर्णपणे मोडकळे चाललं आहे. आणि मित्रांनो हे जे आपण समोर पाहतोय हे याला विरगळ असं म्हणतात. हे मंदिराच्या द्वाराच्या दोन्ही साईडला 2 आहेत. तर याच्यातनं असं माहिती दिली म्हणजे याच्यावरून असं समजतंय की जे काय पूर्वीचे जे राजे महाराजे होते त्यांनी एखाद्या त्यांना कोणत्या क्षेत्रात पदवी दिली, म्हणजे त्यांनी काय चांगलं काम केलं आणि त्यांनी <clears throat> त्यांना कशासाठी ज्या पदव्या देण्यात आल्या त्याची माहिती या विरगळांमधून आपल्याला दिसते. आणि असे जे 2 विरगळ आहेत म्हणजे दोन्ही द्वारला 2 आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आहे मंदिराची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. आणि हे सगळं झाल्यानंतर मग म्हटलं <clears throat> घरी निघावं, कारण पावसाचं वातावरण झालं होतं, तेवढ्यात पाऊस पण आला होता, त्याच्यामुळं आमच्या आंघोळ्या झाल्या. <clears throat> मग काय संदीपनं काढली गाडी, चालक म्हणजे संदीप आमचा उत्कृष्ट असा चालक. मग काय हसी मजाक करत आम्ही पण निघालो. आणि मित्रांनो चांगला जोराचा पाऊस आल्यामुळे आमच्यात आंघोळ्या झालत्याच, तरी पण व्हानाजी काय हटत नव्हता. व्हानाजी पार जोमात होता, मोकार खुश होता, मोकार गाडीवरती नाचत होता मागं. मग काय केस बिस चांगले त्याचे उडत होते. आणि मग मित्रांनो असंच हसी मजाक करत आम्ही पुढं पुढं आलो. मग काय व्हानाजी बा किती खुश आहे, केसांवरून चांगला हात फिरवतोय.
आत्ता आम्ही आलेलो आहोत. कुठे गेलतो?
आणि आता घरी गेल्यावरती मग काय इकडं तर कपडे 8-8 दिवस वाळते नाही, आता सगळे कपडे भिजून गेले.
नागेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला. आज
तरी पण आमचा संदीप
महादेवाचं दर्शन घेण्यासाठी देवा.
हा आमचा ड्रायव्हर.
तर चांगला जोमात होता. आणि अशा प्रकारे मित्रांनो हसी मजाक करत आम्ही घरी आलो. मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला चांगला सपोर्ट करा बुवा, तेवढेच आमचे सबस्क्राईबर वाढतील. भेटले पैसे भविष्यात तर भेटतील, नाहीतर नाही. धन्यवाद मित्रांनो, thank.